माझा पक्ष बदलला नाही याचा मला अभिमान आहे.
तर पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंची भेट घेतलेली आहे. भेटीमध्ये दोघांमध्ये दीड तास चर्चा झाली आहे अशी माहिती समोर येते आहे. राजीनामा दिल्यानंतर धनंजय मुंडेंची पंकजा मुंडे यांनी भेट घेतली आहे आणि या भेटीत दोघांमध्ये जवळपास दीड तास चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अक्षय मावळे आपल्या सोबत जोडलेत. अक्षय, पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंची भेट घेतली आणि जवळपास दीड तास चर्चा झाली आहे.
नक्कीच जगदीश, आपण जर बघितलं तर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर पंकजा मुंडेंनी ही भेट घेतलेली आहे. मात्र ही भेट राजकीय नसल्याचं बोललं जात आहे. आपण जर बघितलं तर ज्यावेळी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला त्यावेळी स्वतः पंकजा मुंडेंनी देखील यावर भाष्य केलेलं होतं.
हम्म
धनंजय मुंडेंचं जर आता आपण बघितलं तर त्यांची प्रकृती ठीक नसल्यामुळे ते सध्या त्यांच्या बंगल्यावर ते आराम करतोय आणि याच भेटीमध्ये पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडेंची भेट झाल्याची जी माहिती आहे ती माहिती आता पुढे आलेली आहे.
जी धन्यवाद अक्षय दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.
बातमी सतीश भोसले याच्या संदर्भात. सतीश.